ग्रामपंचायत सर्व टाकेद बुद्रुक, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथील माझ्या गावातील कातकरी वस्तीतले एवढे सर्व ग्रामस्थ आज आम्ही या इगतपुरी तहसील आलोय. आज टाकेद बुद्रुक येथील कातकरी वस्तीतील सिमेंट काँक्रीटीकरण रस्ता हा PMGSY मधनं मंजूर आहे 10 लाखाचा आणि आदिवासी विकास भवनकडनं देखील ठक्कर बापा योजना अंतर्गत 10 लाखाचा रस्ता मंजूर आहे. सिमेंट काँक्रीटीकरण रस्ता होणार आहे त्याच्यापूर्वीच कार्पेट असणाऱ्या डांबरीकरण असणाऱ्या रस्त्यावरच शेजारच्या लगतच्या शेतकऱ्यांनी बेकायदेशीररित्या त्यांची जागा असेल त्यांनी रितसर मोजणी करावी आणि हद्दी खुणा पाडून प्रशासनाच्या माध्यमातून त्यांची जागा ताब्यात घ्यावी अशी माझी त्यांना विनंती आहे. परंतु त्यांनी डायरेक्ट हुकुमशाही पद्धतीने मनमानी पद्धतीनेच बाहेरून मुरुम माती आणून डायरेक्ट रस्त्यावरती त्यांनी बांध लोटून दिला. बांध लोटल्यामुळे याच्या अगोदर देखील 4-5 वर्षापूर्वी पाठीमागच्या शेतकऱ्यांनी बांध लोटले, शेजारच्या लगतच्या शेतकऱ्यांनी या वस्तीकडे बांध लोटले. तो गट नंबर आहे 154, हा सरकारी गट आहे आणि या सरकारी गटामध्ये माझ्या जवळपास आदिवासी आदिम कातकरी समाजातील 48 कुटुंब राहत आहे आणि आजपर्यंत हे कुटुंबांना न्याय द्यायला गावातले एकही पुढारी आला नाही. मग टक्केवारीच्या नुसत्या जोरावरती उड्या मारणाऱ्या बुरट्या पुढाऱ्यांनी तिथं न्याय द्यायला काय येऊ नये. त्यांच्याकडे माझे कातकरी समाज बांधव गेले तर म्हणे आमचा कार्यकाळ संपलाय, कारण का ते कार्यकाळ संपणाऱ्यांचे शेतकरी पण लगतचे एकदम जवळचे आहे ना. मग हे कातकरी आदिवासी समाज बांधव यांना न्याय कोण देणार? आजपर्यंत या एकाही कुटुंबाला 48 कुटुंबाचे मी प्रस्ताव दिले. 48 कुटुंबांना प्रधानमंत्री घरकुल आवास जनमन घरकुल आवास योजना अंतर्गत घरकुल मंजूर आहे, पण जागा नाही म्हणे. मग तत्कालीन जो आताचे तत्कालीन उपसरपंच आहे ते त्यावेळेस तत्कालीन सदस्य होते, त्यांनी गावठाण हद्दीतून माझ्या ह्या सगळ्या कुटुंबांना उठून सरकारी गटामध्ये का टाकलं? मग आजपर्यंत प्रधानमंत्री म्हणता का देश के हर नागरिक को घरकुल का लाभ मिलेगा, मग या 48 आदिवासी कातकरी कुटुंब यांना आजपर्यंत का लाभ नाही मिळाला? मला या ठिकाणी सांगायचंय तर हा कुठलाही माझा राजकीय स्टंट नाहीये, कुठे माझी अशी इलेक्शन आले म्हणून माझा भूमिका मी घेत नाहीये. आता त्या शेतकऱ्यांनी बांध लोटला ना, याच्यावर मला प्रशासनाने कायदेशीर कारवाई करून त्यांना त्यांचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा. आणि मी हे पण सांगतोय का मी हुकुमशाही पद्धतीने बोलत नाही, ज्यांनी हुकुमशाही पद्धतीने केलं त्याच्यावर रीतसर कारवाई झाली पाहिजे.